मराठी भाषेला मराठी अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे आणि त्याच अनुषंगाने हिंगोली जिल्ह्यातील कवी गणेश आगाव यांच्या कवितेचं गुजरात राज्याच्या मराठी पाठ्यपुस्तकामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. तेच कवी आज आपल्यासोबत जोडलेले आहेत, गणेश आगाव. सर, मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे आणि आपण लिहिलेली, आपण रचलेली कविता जी आहे गुजरात राज्याने दखल घेतली आणि त्यांच्या मराठी पाठ्यपुस्तकात तुमच्या कवितेचा समावेश करण्यात आलेला आहे. कसा एकंदरीत प्रवास राहिला आहे, काय सांगाल प्रेक्षकांना आमच्या?
खरं तर माझा मराठाची बोल कौतुके, परी अमृतातही पैजा जिंके, ऐशी अक्षरे रसिके मेळविन. 750 वर्षापूर्वी माऊलींनी जी मराठी संस्कृत आपल्यासाठी लिहून ठेवली, तेव्हापासून आत्तापर्यंत पाहिजे तो अभिजातीकरण किंवा पाहिजे तसा अभिजात भाषेचा दर्जा आपल्या मराठीला मिळाला नव्हता. तो मिळाला ही आपल्या सर्व भारतीय वासियांसाठी व मराठी बांधवांसाठी अतिशय स्वाभिमानाची गोष्ट आहे. आणि या पार्श्वभूमीवर आत्ता गुजरात राज्याची जे काही पाठ्यपुस्तकं आलेले आहेत, त्या गुजरात राज्याच्या पाठ्यपुस्तकामध्ये इयत्ता 7वीच्या अभ्यासक्रमासाठी निसर्ग फुलला या कवितेचा गुजरात राज्याने समावेश करून घेतलेला आहे.
सर, आपण विख्यात कवी आहात, लेखक आहात, आपण स्वतः कविता लिखता आणि स्वतः आपली रचना असते, तर ही गुजरात राज्याने आपली दखल घेतलेली आहे. तर अशा आपल्या किती कविता आपण रचलेल्या आहेत, लिहिलेल्या आहेत, काय सांगाल?
माझी आत्ता जवळपास 6 पुस्तकं आहेत, त्यात 4 कविता संग्रह आहेत. एका कविता संग्रहात 100 अशा कविता जरी धरल्या तर जवळपास एक 400 कविता आहेत आतापर्यंत लिहिलेल्या. आणि भारतासह महाराष्ट्रासह अनेक राज्यामध्ये त्या कविता सध्या अभ्यासल्या जात आहेत. मग त्या राज्यामध्ये अनेक राज्य येतात. आता भारतात तर आहेतच आपल्या, जसं आता गुजरात या राज्यामध्ये आपली कविता पाठ्यपुस्तकात समाविष्ट करून घेतलेली आहे. तसंच जपानमध्ये देखील तिथल्या पाठ्यपुस्तकामध्ये जपानच्या तिथं पण कवितेचा समावेश आहे. त्यानंतर आसाममध्ये सुद्धा कवितेचा समावेश आहे. त्यानंतर कोकोब्रोक नावाचं जे राज्य आहे त्या कोकोब्रोक नावाच्या राज्यामध्ये देखील नुकतंच कवितेचा माझ्या नोंद घेतलेली आहे. तसंच येत्या काळामध्ये तमिळनाडू म्हणजे तामिळनाडूच्या जे काही पाठ्यपुस्तक मंडळ आहे त्यांचंही पत्र आलेलं आहे की त्यांच्याही पाठ्यपुस्तकामध्ये लवकरच आपल्या कविता अभ्यासक्रमाला येतील.
एकंदरीत हा जो तुमचा लेखनाचा प्रवास कसा राहिला आणि तुम्हाला ही याची लेखनाची कशी आवड निर्माण झाली, याच्यात तुम्ही अनेक शेतकरी झालं, धार्मिक झालं, अशा अनेक कविता लिहिल्या, त्याच्यात एखादी तुम्ही अशी आमच्या प्रेक्षकांना ऐकवा की शेतकऱ्यावर आपल्या बऱ्याच कविता आहेत, एखादी अशी शेतकऱ्याची एखादी जर कविता असेल तुम्ही आमच्या प्रेक्षकांना ऐकवा.
नक्कीच. निसर्ग आपला खुलतो रे हा एक कविता संग्रह आत्ताच प्रकाशित झालाय. पाठ्यपुस्तक निर्मिती मंडळात त्याचं प्रकाशन झालंय. त्या संग्रहातली एक कविता आहे की पाऊस रानभर झाला. पाऊस रानभर झाला, हुरूप मातीला आला. झाड डोंगराची उंचावती हात, तरारून आली पेरलेली शेत. पाऊस रानभर झाला, हुरूप मातीला आला. जागे झाले साऱ्या वावराचे डोळे, असा झाला पाणी झोडपले मळे. पाऊस रानभर झाला, हुरूप मातीला आला. पाखराची घुमे राणी ललकारी, आनंदून गेला मनी शेतकरी, आनंदून गेला मनी शेतकरी. पाऊस रानभर झाला, हुरूप मातीला आला, मातीला आला, मातीला आला.
छान. तर सरांनी एकदम शेतकऱ्यांची काय व्यथा असती, खुरपणीला आलं शेत असा त्यांनी त्याच्यात उल्लेख केलेला आहे. शेतकऱ्यांची व्यथा त्यांनी कवितेत मांडली आहे. सर, आता ही जे कविता बोललेली आहे, आता इतर राज्यात आपल्या कवितेंचा जो काय दखल घेतली जाते, पण आपल्या काय सांगाल राज्यासाठी, आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये अशा पाठ्यपुस्तकांमध्ये आपल्या कविताचा समावेश व्हायला पाहिजे अशी आपल्याला काय अपेक्षा आहे, काय सांगाल सरकार?
खरं तर वेगवेगळ्या राज्यामध्ये आत्ता मराठीची नोंद घेतली जाते आहे. ही स्वाभिमानाची गोष्ट आहे आपल्या सगळ्यांसाठी की मराठी भाषा ही इतर राज्यामध्ये जशी आपण हिंदी शिकवतो, इंग्रजी भाषा आपल्या राज्यामध्ये शिकवतो, तशी आपली मराठी भाषा सुद्धा इतर राज्यामध्ये आता शिकवायला सुरुवात झालेली आहे, तिची नोंद घ्यायला सुरुवात झालेली आहे. त्याचं एक उदाहरण म्हणजे आता गुजरात राज्य आहे आणि तिथल्या मराठी शाळांमध्ये ही सगळी जी काही आहे निसर्ग फुलला ही कविता शिकवायला आता सगळ्या मुलांकडे गेलेली आहे. खरं तर त्या कवितेचे कडवं आपल्या सगळ्या प्रेक्षकांसाठी घेईल की निसर्ग फुलला आंबा मोहरला, निसर्ग फुलला आंबा मोहरला, कस्तुरीचा गंध रानभर गेला, कस्तुरीचा गंध रानभर गेला. बहरून आली पळसाला फुले, पक्षी नभातून विहरत गेले, विहरत गेले. हो पक्षी नभातून विहरत गेले, हो पक्षी नभातून विहरत गेले. निसर्ग फुलला आंबा मोहरला, कस्तुरीचा गंध रानभर गेला, कस्तुरीचा गंध रानभर गेला. जसं कस्तुरीचा गंध रानभर गेला, रानभर पसरतो, तसा आता मराठीचा गंध इतर राज्यांमध्ये देखील पसरतो आहे.
निश्चित तर हे होते कवी गणेश आगाव. सरांनी आपल्या मराठी भाषेला कसं इतर म्हणजे राज्यापार नेऊन पोहोचवलेलं आहे. त्यांची कविता गुजरातच्या पाठ्यपुस्तकामध्ये प्रकाशित झालेली आहे. असे कवी आपल्यासोबत होते गणेश आगाव. त्यांनी अशी त्यांची जे शेतकऱ्याची व्यथा असते, त्यांनी अशा अनेक कविता रचलेल्या आहेत, अनेक कविता लिहिलेल्या आहेत. त्यांनी त्यांच्या शेतकऱ्यांचं जे काही दुःख असतं, शेतकऱ्यांची जे काही व्यथा असते, त्यांच्या ती कवितामध्ये मांडलेली आहे आणि तेच आज आपल्यासोबत जोडले होते. त्यांचा निसर्ग फुलला ही गुजरातमध्ये जी प्रकाशित झालेली कविता आहे, त्या संदर्भात आपण त्यांच्याशी चर्चा केलेली आहे. आणि तसेच मराठी भाषेला जे काही विभाजित भाषेचा दर्जा मिळालेला आहे, त्याच अनुषंगाने आपल्या जिल्ह्यातला, आपल्या महाराष्ट्रातला, आपल्या मराठवाड्यातला कवी आहे आणि ह्या कवीच्याच जे काही कविता आहे त्या आपल्या मराठवाड्यातल्या, महाराष्ट्रातल्या पाठ्यपुस्तकामध्ये यावी अशी त्यांची अपेक्षा आहे आणि अनेक प्रेक्षकांची पण आहे. निश्चित तर आता यांच्या या कवितेला महाराष्ट्रात, मराठवाड्यामध्ये त्यांच्या कवितेला किती स्थान चांगलं मिळेल ह्याकडे आता पाहणं गरजेचं आहे. MDTV Raju Gawali, Hingoli.